नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, हिंदू वारसा कायदा 1956. म्हणजे आपल्या माहितीनुसार हा कायदा हिंदू, बौद्ध, जैन आणि शीख लोकांसाठी मालमत्तेचा वारसा कसा चालेल हे ठरवतो. तर आज आपण जरा याचे महत्त्वाचे मुद्दे समजून घेऊया. काय वाटतं?
हो, नक्कीच. मालमत्तेचं प्लॅनिंग आणि कुटुंबातले हक्क समजून घेण्यासाठी हे नियम माहीत असणं खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि विशेषतः जी 2005ची दुरुस्ती झाली आहे ना, ज्यामुळे महिलांच्या हक्कांमध्ये मोठे बदल झाले, त्यावर तर आपण बोलूयाच.
हो. सुरुवात आपण या कायद्याच्या व्याप्तीने करूया. म्हणजे हा कायदा नक्की कोणाकोणाला लागू होतो?
हा कायदा म्हणजे भारतात राहणारे किंवा भारताबाहेर राहणारे जे हिंदू, बौद्ध, जैन किंवा शीख धर्मी आहेत त्यांना लागू होतो.
अच्छा.
त्यांच्या मालमत्तेचा वारसा म्हणजे त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची प्रॉपर्टी कोणाला मिळेल, कशी वाटली जाईल याचे नियम यात आहेत.
मग हे वारसदार कसे ठरवतात? म्हणजे काही क्रम वगैरे आहे का यात?
हो, नक्कीच. कायद्यात वारसदारांचे स्पष्ट वर्ग केलेले आहेत. वर्ग 1 म्हणजे अगदी जवळचे नातेवाईक.
जवळचे म्हणजे?
म्हणजे मुलगा, मुलगी, विधवा म्हणजे पत्नी, आई आणि समजा मुलगा किंवा मुलगी आधीच वारले असतील तर त्यांची मुलं म्हणजे नातवंड.
अच्छा, ओके.
मालमत्तेवर पहिला हक्क या वर्ग 1च्या लोकांचा असतो आणि त्यांच्यात प्रॉपर्टी समान वाटली जाते.
म्हणजे अगदी सरळ वाटणी.
बरोबर.
समजा ह्या वर्ग 1 मध्ये कोणीच नसेल तर मग काय?
हो, अशी सिच्युएशन असेल तर मग वर्ग 2च्या वारसदारांचा नंबर लागतो.
वर्ग 2 मध्ये कोण येतं?
त्यात मग वडील येतात, भाऊ, बहीण आणि दुसरे काही नातेवाईक. वर्ग 2मध्ये पण पुन्हा क्रमवारी आहे.
हम्म हम्म.
आणि जर वर्ग 1 आणि 2मध्ये कोणीच नसेल तर मग येतात अग्नेट्स म्हणजे पितृवंशातले नातेवाईक आणि मग कॉग्नेट्स म्हणजे इतर रक्ताचे नातेवाईक.
अच्छा.
म्हणजे कायद्याची रचना अशी आहे की मालमत्ता शक्यतो कुटुंबात म्हणजे रक्ताच्या नात्यातच राहावी.
बरोबर. आता त्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया, 2005ची दुरुस्ती. इथे खूप मोठा बदल झाला असं ऐकलंय. काय नक्की झालंय यात?
हो, ही खरंच खूप मोठी आणि महत्वाची दुरुस्ती होती. याने काय झालं की मुलींना जी वडिलोपार्जित मालमत्ता असते म्हणजे कोपार्सनरी प्रॉपर्टी, त्यात मुलांप्रमाणेच जन्मापासून समान हक्क मिळाला.
जन्मापासून म्हणजे आधी नव्हता?
नाही, आधी फक्त मुलगेच जन्माने सहवारसदार म्हणजेच कोपार्सनर व्हायचे, मुलींना तो हक्क नव्हता.
अच्छा.
पण 2005 नंतर मुलीसुद्धा मुलांसारख्या सहवारसदार बनल्या आणि याचा परिणाम थेट हिंदू अविभक्त कुटुंबाच्या म्हणजे HUFच्या प्रॉपर्टी वाटपावर झाला.
म्हणजे आता मुली पण HUFच्या प्रॉपर्टी समान वाटा मागू शकतात.
अगदी, त्यांना तो कायदेशीर अधिकार मिळाला. हे म्हणजे लैंगिक समानतेच्या दृष्टीने खूप मोठं पाऊल होतं.
खरे. म्हणजे आता मुलगा मुलगी समान हक्कदार झाले वडिलोपार्जित संपत्तीत.
अच्छा, मग मालमत्तेचे प्रकार कोणते महत्वाचे आहेत या कायद्यानुसार? तुम्ही आता वडिलोपार्जित म्हणालात.
मुख्यत्वे दोन प्रकार आपण म्हणू शकतो. एक म्हणजे वडिलोपार्जित मालमत्ता, जी साधारणपणे 4 पिढ्यांपासून कुटुंबात चालत आलेली असते आणि तिचं वाटप झालेलं नसतं. आणि दुसरी म्हणजे स्वकष्टार्जित मालमत्ता, म्हणजे जी व्यक्ती स्वतःच्या कष्टाने, कमाईने किंवा कौशल्याने मिळवते.
ओके. किंवा मग भेट वगैरे मिळाली असेल ती.
हो, किंवा भेट म्हणून मिळालेली किंवा जे वडिलोपार्जित नाहीये अशा प्रॉपर्टीच्या वाटपातून मिळालेला हिस्सा, हे सगळं स्वकष्टार्जितमध्ये येतं.
मग मृत्यूपत्राचं काय? म्हणजे विल, त्याचं काय स्थान आहे यात?
हो, तर जी स्वकष्टार्जित मालमत्ता आहे ती व्यक्ती मृत्यूपत्राने आपल्या मर्जीनुसार कोणालाही देऊ शकते. त्यावर कायद्याचं बंधन नाहीये.
पूर्णपणे स्वतःच्या इच्छेनुसार.
हो, पण वडिलोपार्जित मालमत्तेच्या बाबतीत जरा वेगळं आहे. म्हणजे सहवारसदार म्हणून तुमचा जो स्वतःचा हिस्सा वडिलोपार्जित मालमत्तेत आहे तेवढ्यापुरतं तुम्ही मृत्यूपत्र करू शकता.
अच्छा, फक्त स्वतःच्या हिश्श्यापुरतं.
हो, कारण संपूर्ण वडिलोपार्जित मालमत्तेवर इतर सहवारसदारांचे पण जन्माने हक्क असतात ना, त्यामुळे ती सगळीच्या सगळी तुम्ही मृत्यूपत्राने नाही देऊ शकत.
कळलं. आणि जर समजा मृत्यूपत्र केलंच नसेल तर मग प्रॉपर्टी कशी वाटली जाते? त्याला आपण निर्वसीयत म्हणतो ना?
बरोबर, इंटरस्टेट सक्सेशन. जर मृत्यूपत्र नसेल तर मग मालमत्ता सरळ कायद्याच्या नियमांप्रमाणे वाटली जाते.
मग ती स्वकष्टार्जित असो किंवा वडिलोपार्जित हिस्सा.
हो, दोन्ही. आधी वर्ग 1च्या वारसादारांमध्ये समान वाटणी होते, ते नसतील तर वर्ग 2 आणि मग पुढे ॲग्नेट्स आणि कॉग्नेट्स. कायदा अगदी स्पष्ट आहे यात.
तर या सगळ्या चर्चेचा एकंदरीत अर्थ काय घ्यायचा? म्हणजे हिंदू वारसा कायदा मालमत्ता वाटपाची एक व्यवस्थित सिस्टम देतो, नियम स्पष्ट आहेत.
अगदी.
आणि विशेषतः 2005च्या दुरुस्तीने मुलींना वडिलोपार्जित मालमत्तेत समान हक्क देऊन खूप मोठा आणि चांगला बदल केला आहे.
अगदी बरोबर. कायदा बदलला, समानता आली कागदावर, पण यातून एक महत्वाचा प्रश्न किंवा विचार करण्यासारखा मुद्दा पुढे येतो.
कोणता?
की ही जी कायदेशीर समानता आहे ती प्रत्यक्षात आपल्या समाजात, कुटुंबांमध्ये कशी स्वीकारली जात आहे? म्हणजे या समान हक्कांमुळे कुटुंबात मालमत्तेबद्दलच्या चर्चा बदलल्या आहेत का? त्याचं मॅनेजमेंट कसं होतंय?
खरंय.
पिढ्यांमधले संबंध, आर्थिक नियोजन यावर त्याचा काय परिणाम होतोय? म्हणजे कायदा अधिकार देतो, पण तो अधिकार वापरायला किंवा त्यावर बोलायला अजूनही काही सामाजिक अडसर आहेत का, याचा विचार व्हायला हवा.
अगदी. म्हणजे कायदा असणं एक गोष्ट आणि तो प्रत्यक्षात येणं दुसरी. खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. आजच्या या चर्चेतून हिंदू वारसा कायद्याचे अनेक महत्वाचे पैलू नक्कीच स्पष्ट झाले असतील. इथेच थांबूया आज. धन्यवाद.
धन्यवाद.